नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला एक क्विक सांगणार आहे की कशा पद्धतीनं शेतकऱ्याचा ब्रेन वॉश केला जातो आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्याला लुटलं जातं. आज जर मार्केटमध्ये तुम्ही गेला तर युरियाचं पोत आहे 270 रुपयाला 45 किलो, म्हणजे युरिया सर्वसाधारणपणे आपल्याला 5 रुपये किलो पडतो. म्हणजे 5 रुपये किलोचा युरिया घेते ती आणि त्या युरियाला 5 लिटरचं पाणी करते ती. 5 लिटरमध्ये 1 किलो युरिया विरघळायचा आणि त्याचं आकर्षक पॅकिंग बनवून त्याला कंपनीचं कुठल्या तरी नाव द्यायचं, गुरु नानक कंपनी, अमकं तमकं, आमचे जीवाणूचे कंपनी आहे, अमक्याची कंपनी आहे, रासायनिक औषध आहे, असं काही बी नावं देऊन त्या शेतकऱ्याला युरियाचं पाणी केलेलं ट्रायल म्हणून देते ती. आणि ह्या पिकावर मारून बघा, 2 साऱ्यावर मारा, 2 साऱ्यावर तू औषध मारू नका असं सांगितलं जातं. त्या शेतकऱ्यानं मारून बघितलं, ती फुकट एक बाटली देते, कारण त्या बाटलीची किंमत असती. 1 किलो युरियात 5 लिटर पाणी करते ती आणि त्याला पॅकिंगला 50 घाली होती ती. आणि ती युरिया जर आपण 5 मिली किंवा 10 मिली घेऊन जर पिकाव फवारला तर तिची काळुकी तिसऱ्या चौथ्या दिवशी दिसती. आणि शेतकऱ्याला वाटतं ह्या 2 साऱ्या औषध मारलं ह्याला रिझल्ट आहे, त्याच्यावर मारलं नाही त्याला रिझल्ट नाही. आणि मग शेतकरी भुलला जातो, त्याचा ब्रेन वॉश केला जातो आणि त्याला लुबाडलं जातं. 1 रुपयाचा युरिया तुम्हाला त्याच्यावर MRP 1000 रुपये टाकून विकला जातो. त्याच पद्धतीनं रासायनिक खतात दुसरा असेल मॅग्नेशियम सल्फेट, फॉस्फरिक ॲसिड, अशा पद्धतीनं ते पाण्यात डायल्यूट करून कुठलाही शेतकरी कुठलं औषध आणून एखाद्या विक्रेत्यानं दिलं तर तो खाऊन बघत नाही, त्याच्याकडं टेस्ट करायचा कुठला पर्याय नाही. हे काय आहे त्या शेतकऱ्याला कळत नाही. फक्त शेतकऱ्याला सांगितलं जातं तुम्ही ह्या पिकावर मारून बघा, रिझल्ट आला तर पैसे द्या, नाही तर पैसे देऊ नका. पण हिथं सगळं गोड बंगाल आहे. ही रासायनिक खतं, रासायनिक औषधं त्याच्यात मिसळल्या जाते ती आणि ती तुम्हाला मारली जाते ती आणि तुमचा ब्रेन वॉश करून कंपन्या पैसे कमवते. अशाच पद्धतीनं शेतकऱ्याची लूट होती. ह्याच पद्धतीनं मशागतीचं काम असतेली, शेतकऱ्याचे रासायनिक खतं असतेली किंवा जीवाणू खतं, अशा पद्धतीचं लुटायचा धंदा ह्या कंपन्या करते त्या. ह्याच्यापासनं वाचायचं असेल तर कंपनीनं म्हणण्यापेक्षा सरकारनं ISO मानांकन दिलेली रासायनिक खतं शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे ती. अन्य कुणाच्या भूलथापाला बळी पडून आपली लूट करून घेऊ नये एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.